नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Haardik Gharat Vlogs. आणि आज आहे गुरुवार, गुरुवारी आहे आज आपल्याला सुट्टी. सो आपण चाललेलो आहोत आपल्या गावातला आठवडी बाजार एक्सप्लोअर करायला आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो की आपल्या बाजारात काय काय मिळते ते. सो ऊन भरपूर आहे, सो आपण मस्त कॅप घातलेली आहे, सनग्लासेस घातलेले आहे आणि बाजारात गर्दी सुद्धा भरपूर दिसते. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की पूर्ण रस्त्याला पार्किंग आहे आणि यातनी चालली शॉपिंग करायला बाजारात. सो let's go, आजचा बाजार आपण एक्सप्लोअर करूया. हा बाजार दिवाळीच्या आसपास चालू होतो आणि पावसाळा सुरू झाला की बंद होतो आणि दर गुरुवारी हा बाजार असतो. आणि या बाजारात भरपूर लांबून लांबून लोक येतात, because भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या पावसाळ्यासाठी लागणाऱ्या त्या या बाजारात मिळतात. So let's go, let's explore Betegaon चा आठवडी बाजार. आणि आपण आता बाजारात एंट्री करूया. मित्रांनो, हा बाजार असतो आपल्या बेटेगावच्या एंट्री केल्यावर बेटेगावच्या ग्राउंड जवळ आणि इथे पब्लिक भरपूर लांबून लांबून मनोर, डहाणू, then विरारपासून पब्लिक येते या साईडला. बघा, तुम्ही बघू शकता किती पार्किंग लागलेली आहे आणि या साईडला सुद्धा पार्किंग आहे. सो आपण आता एंट्री करूया. एंट्री केल्या केल्या तुम्हाला अशी दुकानं दिसतील आणि हे बाजार खूपच फेमस आहे मच्छी, सुकी मच्छी आणि ओली मच्छीसाठी. सो हे बघा, इथे सुकी मच्छी बघा, बोंबील, करंदी, मांदेळी, कोलिम सांगतात, कोलिम सुद्धा आहे. खारा पाहिजे असेल तर खारा सुद्धा इथे आहे. जवळा आहे सुका, then बोंबील. सो प्रत्येक प्रकारची सुकी मच्छी इथे भेटते. तो पावसाळ्यासाठी जो लागणारा स्टॉक आहे सगळे लोक इथे येऊन घेतात आणि स्टॉक करून ठेवतात. Then मडके सुद्धा इथे आहेत. हे बघा, लग्नासाठी लागणारे मडके आहेत, हे सुद्धा इथे भेटतात. हे बघा, कोणाचे तरी लग्नाचे मडके चाललेले आहेत तिथून. सुकी मच्छी. सो अजून या साईडला जर बघितलं तर या साईडला तुम्हाला ओली मच्छी सुद्धा भेटेल, फ्रेश फ्रेश ओली मच्छी. हे बघा, कोलबट आहे, बोई मच्छी आहे, पॉपलेट आहे, सुकी मच्छी आहे. म्हणजे मच्छीचा सुद्धा फार मोठा हा मार्केट आहे. हे बघा, दाताळ, हे काय आहे? वाव आहे ना ती? हा, बागडे.
आणि हे बघा लाल मच्छी सुद्धा इकडे आहे, काट्या आहेत, बागडे भरपूर आलेले आहेत. हे बघा मम्मीने घेतले असतील. आणि नंतर आहे इकडे चिंबोरी, जिवंत चिंबोरी आहेत, सुकवलेली मच्छी पुन्हा एकदा. आणि हे बघा इथे आहे मडके, चूल, हे सगळ्या वस्तू इथे भेटतात ज्या तुम्हाला शहरी भागात भेटणार नाही त्या आपल्या बाजारात भेटतील. कोलीम आहे, हे मला वाटतं सुकवलेली माकुल आहेत ना. सो असा असतो हा बाजार. सुकवलेले मच्छी घ्यायला लोक बाहेर बाहेरून येतात इथे. आणि नंतर इथे कडधान्य सुद्धा भेटतात. आणि सुकवलेला मच्छीचा बाजार आपला एक्सप्लोअर झालेला आहे. आता जाऊया आपण कडधान्य मार्केटकडे. सो इथे बघा सगळ्या प्रकारचे कडधान्य तुम्हाला भेटतील. मूग, चणे, मटकी, डाळ, शेंगदाणे, मसाले सुद्धा इथे भेटतात. हे बघा चिंच, लसूण पुन्हा एकदा इथे कडधान्याचं दुकान आहे. Then कडधान्य आणि मग नंतर आहेत घरातले सामान. हे बघा. आणि नंतर कपड्याची सुद्धा दुकान आहेत. नंतर भांड्यांची सुद्धा दुकान आहे तिथे. सो ह्या बाजारात आम्ही पूर्वी भरपूर उत्सुकतेने यायचे लहान होते जेव्हा, आणि आता जॉबला गेल्यानंतर हा बाजार मला वाटते फक्त आज मला एक्सप्लोअर करायला भेटतो, because आज सुट्टी आहे. यातनी काय बघत आहे,
भारत कसं काय समजेल?
तुला काहीतरी घ्यायचं आहे. सो घे ना मित्रांनो. इकडे मसाले, लसूण, चिंच सगळं तुम्हाला नॅचरल वस्तू भेटतील, because ह्या नॅचरल वस्तू ज्या डायरेक्ट वाडीतून भेटतात. आणि हे बघा बांबूच्या बनवलेले वस्तू सुद्धा आहेत. हे बघा पाटी, टोपली, छोटे छोटे. आता आपण जाऊया वाडीवाल्या काकांकडे. तुम्हाला व्हिडिओमध्ये आज मी घेणार आहे, डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार आहे. बघा हे आमच्या
फोटो नको घेऊ.
फोटो काय व्हिडिओमध्ये डायरेक्ट युट्यूबला. भाजी तुम्हाला हिरवी भाजी घ्यायची असेल तर इथे या बाजारामध्ये जोरदार. मच्छीचा मार्केट बघितला. हे आपले माळी काका आहेत, त्यांच्याकडे मी रोज नारळ प्यायला यायचं.
आहे कुठे दिसत नाही तुरे?
मला आज सुट्टी आहे म्हणून मी दिसतो, येतच नाही मी.
तू दिसतच नाही एवढे महिने झाले. बाहेर आईला मम्मीला विचारलं, बाहेर गेलाय.
<laughs> आज सुट्टी आहे. सो हे माळी काका सगळे आहेत आपले, बघा. आणि इथे तुम्हाला सर्व हिरव्या भाज्या मिळतील, त्या पण फ्रेश वाडीमधल्या. हे बघा हे काका इकडे भाजी घ्यायला आले सगळे.
दिमाग नाही साला.
आणि हे बघा सगळ्या फ्रेश भाज्या आहेत, वांगी, दुधी, चवळी, then भेंडी आणि आंबे बघा, आंबे सुद्धा भरपूर विकायला आलेत, गावठी आंबे सुद्धा आहेत. तर आंबे गावठी. आणि इथेच पुन्हा मटकावाला आहे, इथे पण भाजी भेटते बघा, हिरवी भेंडी फ्रेश एकदम. इथे पण फ्रेश भेंडी आहे, चवळी आहे, वाडीतले वस्तू आहेत सगळ्या. हे बघ इकडे आहे भेंडी, घेत असेल घेऊन ठेव.
भेंडी घेतली.
आणि हे कांदे पावसाळ्यासाठी तुम्हाला घरी जर गावठी कांदे लागत असतील तर गावठी कांदे सुद्धा इथे भेटतील. आणि आंबे, गाजर,
ओ गाजर घ्या, 10 रुपये वाटा.
याज्ञेला अजून काहीतरी घ्यायचं आहे. शिमला मिरची
या 10-10 रुपये वाटा द्या.
लाल झाली मिरची. सो भाजी पण खूपच स्वस्त स्वस्त मिळते. सफेद कांदे बघा काकाने घेतले तिकडे. आणि तुम्हाला जागोजागी ऊसाच्या रसाच्या गाड्या दिसतील because गरमी भरपूर आहे. अँड then जांबू सुद्धा इकडे आहेत, आपण जांबू बघूया. हे बघा हिरव्या भाज्या, केळी, लोणच्याचे सुद्धा आंबे इथे भेटतात आणि कापून सुद्धा देतील ते काका, आपले बिरवाडीचे काका आहेत हे बघा.
30ला 3 लिंबू अधिक.
आणि हे गावठी कांदे, नारळ पाहिजे असतील तर लवकर यायचे, नारळ स्वस्त असतात. इकडे दोन नारळ आहेत, इकडे खाऊया. हा हो <laughs> दादा भेटलेले आहेत आपल्याला बाजारात, बोललो ना लोक बाहेर बाहेरून भेटतात आपल्याला बाजारात. सो हे भरपूर वर्षानंतर यांच्याकडे मी आता शाळेचं पाणी पिणार. जेमतेम दोन शाळे ठेवलेत तुम्ही. नारळामध्ये एवढा पाणी आहे, एकदम गावठी ओरिजिनल.
तुम्ही पण हे पण फोडवचं.
गोड नाही लागत पाणी.
हे पाली पाणी होतं, हे गोड लागेल बघ.
तर मित्रांनो हे आहे सगळं भाजी मार्केट आहे बघा. इकडे रताळे सुद्धा भेटतात. रताळे घ्यायच्यात हे काय मग घे. आणि हिरवी भाजी, इथे सुद्धा हिरवी भाजी, सगळ्या नॅचरल वस्तू इथे भेटतात हे बघा. आणि आता आपण जाऊया, इथे सगळे वस्तू भेटतात.
त्या दुकानात.
वस्तू म्हणजे घरच्या वस्तू, then artificial वस्तू. तिथे सुद्धा मार्केट लागलं आहे बघा. आपण एक ड्रोन शॉट तर घेणारच आहोत, बट मी तुम्हाला ग्राउंड लेवल रियालिटी दाखवतो इथे काय काय मिळते. कांदे बटाट्याची दुकान आहे तिथे सुद्धा, हिरव्या भाज्यांची दुकान आहेत. सो हा बाजार भरण्यामागचं कारण असं होतं की आमच्या इथे एक गोशाळा होती, म्हणजे ती आताही आहे. आणि माझे आजी आजोबा हे सगळे गौशाळेत काम करायचे आणि त्यांचा पगार हा बुधवारी व्हायचा, म्हणजे दर आठवड्याला त्यांचा पगार व्हायचा. आणि त्या पगारानंतर त्यांना शॉपिंग म्हणजे खरेदी किंवा घरच्या वस्तू घेण्यासाठी हा बाजार गुरुवारी लागायचा. सो तेव्हापासून हा गुरुवारचा बाजार चालू आहे आणि हा ब्रिटिशकालीन बाजार आहे. आता ही काय घ्यायला लागले, सो ब्रिटिश काळापासून हा बाजार चालू आहे. ह्याची नोंद तुम्ही गुगलसुद्धा करू शकतात, गुगलमध्ये सुद्धा हे सर्च करू शकतात, बेटेगावचा आठवडी बाजार. सो अजून बाजार आपल्याला भरपूर एक्सप्लोअर करायचा, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे बघा, हे भेटते घरचा सगळं घरगुती सामान आणि इथे भेटतो किराणा सामान. सो हे एक छोटासा डीमार्टच आहे आपल्या इथं गावातला. कांदे, बटाटी, then तिकडे सगळं भेटतात, झाडू, चटई. आणि इकडे आहे मसाल्याचे दुकान आहे. बघा, सगळे मसाले इथे भेटतात. आणि पुन्हा आपण एकदा जातोय मच्छी मार्केटकडे. इकडे पिशव्या बघा, तुम्हाला सामान घेतल्यावर पिशवी इथून भेटेल. आणि इथे झाडू, चटई, पायपुसणी वगैरे सगळं इथे भेटतंय. हे बघा, आणि पुढे पण तेच आहे. आणि इथे पुन्हा एकदा चालू होते मच्छी मार्केट. सो बोललेलो की बाजार हा फेमस आहे मच्छी मार्केटसाठी, सुकी मच्छी मार्केटसाठी. हे आहे आर्टिफिशियल फुलं, हे बघा. आणि खारं, इकडे सगळं खारे आणि मच्छी, सुकी मच्छी भेटते. आणि हे आता शेवटचे बाजार राहिलेले आहेत. सो भरपूर गर्दी असणार या बाजारांमध्ये. चप्पल सुद्धा भेटतात, रजैया, चादर, कपडे, हे बघा लेडीज कपडे, then जेंट्सचे कपडे. पुन्हा एकदा मच्छी मार्केट, खारं घ्यायला लोक किती आलेले आहेत बघा. बघा इकडे सुद्धा कपडे. सो आता आपण जाऊया घरी. भरपूर काय काय घेतलं आपण, भाजी, बाकी मच्छी बिच्छी जे काय घ्यायचं ते मम्मी घेईल. आणि आपण आता निघूया. इथे आईस्क्रीमचं पण दुकान लागतं बघा. हे सगळे जुनी दुकान आहेत जी पहिल्यापासून इथे लागतात. तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर अजून हा बाजार 1 ते 2, हे 2 ते 3 गुरुवार अजून भरू शकतो हा बाजार. हे बघा मसाले, लसूण आणि एक खारा आहे इकडे, मसाले. आणि तिथे तुम्हाला मित्रांनो एक दाखवायचं विसरलो की इथे मिठाई सुद्धा भेटते. हे बघा, हे मिठाई इकडे भेटते. आणि हा एक दुकान असतो मिठाईचा. सो आता आपण पूर्ण बाजार एक्सप्लोअर केलेला आहे. Let's go home now. गरम भरपूर होत आहे, कलर चेंज होऊन जाईल आपला. ड्रोन शॉट घेऊया आता आपण जाऊन. हत्यारं सुद्धा इथं भेटतात. हे बघा, इकडे सुद्धा येते बघा शेतीची हत्यारं सगळे.
इथे सुद्धा या शेतीची हत्यारं भेटतात सगळे. मित्रांनो, हे आहे आपलं दुकान वडापावचं. हे बघा, मम्मी आणि भाई आहे इकडे दुकानात. सो आपलं दुकान सुद्धा भरपूर वर्षापासून इथे बाजारात लागते, पण आता फक्त बाजारासाठी लागते. आणि आपला गुरुवारच्या बाजारातला फेमस वडापाव असतो आणि चटणीचा ठेचा. सो आता आपण वडापाव खाऊया आणि घरी जाऊया. चलो मित्रांनो, इथे लोक लांबून लांबून टेम्पो टेम्पो घेऊन येतात. हो, आणि यादनीने काय काय घेतलंय हे एवढं, अजून हे अशा भाज्या घेतल्यात. आणि आता आपण चाललोय घरी. आपलं घर इथे समोरच आहे. सो आपल्या घराच्या समोरच हा बाजार भरतो. तर ड्रोन शॉट घेऊया आपण इथून. आता आपण घेऊया drone shot. Let's go, let's fly DJI.
तर मित्रांनो, आपण शूट करून घरी आलेलो आहोत आणि पूर्ण घामाने भिजलेलो होते. बघा, तुम्ही बघू शकता. सो असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही सुद्धा आपल्या बाजारात येऊन जा. Till then, bye.